सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल दिवसभरात तुमच्यापर्यंत पोहोचता नाही आलं, कारण की तब्येत थोडीशी डाऊन आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही. बाकीची सुद्धा कामं होती काल दिवसभरात तिकडं असल्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही. पण आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे की काल दिवसभरात किंवा याच्या आधी पण वेगवेगळ्या पद्धतीनं मुलांचे प्रश्न आहेत की आता जे काही फिजिकल आहे सीपी मुंबई पोलीस भरती ती अंतिम अंतिम टप्प्यामध्ये आहे. बघायला गेलं तर सात सप्टेंबरला कॉन्स्टेबल पूर्णपणे क्लोज होते, कॉन्स्टेबल शिपाईचं पूर्णपणे ग्राउंड संपणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तदनंतर कारागृहाचं ग्राउंड चालेल, मी सांगितले सात ते आठ दिवसामध्ये सगळं ग्राउंड आहे जे पंच्याऐंशी हजार ते नव्वद हजार पर्यंत कारागृहाचं जे काही मुलांचं उर्वरित ग्राउंड आहे ते लवकर संपणार आहे, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. म्हणजे पंधरा ते सोळा पर्यंत, सोळा तारखेपर्यंतच पकडा, सगळं ग्राउंड संपून जाईल. आणि तदनंतर शेवटची संधी आणि मग तिथून पुढे सगळी वाटचाल चालू होते ती म्हणजे लेखीसाठी. त्यामुळं मुलांमध्ये एक भीती आहे वातावरण लेखीसाठी. फिजिकलचा काही विषय नाही मुलांमध्ये, तरी सुद्धा मुलांना मार्क थोडेफार कमी पडत आहेत, कुणाचे मार्क जास्त आहेत, कुणाचे मार्क मिडियम आहेत, अशा पद्धतीने फ्लो मुंबईचा राहिलेला आहे, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं मी कट ऑफ बनवत असताना स्वतः एक महत्वाचा मुद्दा तुमच्या समोर सांगितला होता की क्लायमेटचा सुद्धा परिणाम त्या कट ऑफवरती होणार आहे. काही मुलांचं पावसात, उभ्या पावसात ग्राउंड झालंय, काही मुलांवरती अन्याय झालेत, त्या मुलांना कोणत्याही पद्धतीने न्याय दिलेला नाही. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या मुलांनी आपल्याकडे त्यांची जी अवस्था आहे ती मांडलेली होती की सर आमचा आमचा असं असं झालं आणि असं असं झालं, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण एक गोष्ट आहे, त्यांना ठराविक डेट दिलेली आहे, काही पण करून जी काही आकडा आला सीपी मुंबईचा जवळजवळ पाच लाख सत्तर हजार किंवा पावणे सहा लाख अर्ज जे आले त्यांना एक दीड महिन्याच्या अवधीमध्ये सगळेच्या सगळे ग्राउंड संपवायला सांगितलेले आहेत. मग एक दिवस सुद्धा कोणत्याही पद्धतीनं रिशेड्यूल नाही, एका सुद्धा मुलगीचं ग्राउंड पुढे गेलेलं नाहीये. अशा पद्धतीने उभ्या पावसात मुलं मरण पावली तरी चालतील, पण हाच अजेंडा घेऊन जे काही गृह विभाग आहे त्यानं काय केलंय, सीपी मुंबईचं ग्राउंड सुरू केलेलं आहे एकोणीस जुलैपासून. आणि मुलांना मार्क कमी जास्त पडत आहेत याची नोंद घ्यायची आहे. कोण बत्तीस आहे, कोण चौतीस आहे, कोण छत्तीस, अडतीस, बेचाळीस, चव्वेचाळीस आणि बोटावर मोजणे इतकेच चव्वेचाळीस प्लस मुलं आहेत. बोटावरती मोजणे इतकेच चव्वेचाळीस प्लस मुलं आहेत, लक्षात ठेवा, जास्त आकडा नाहीये. मग हा विषय अशा पद्धतीने लक्षात ठेवायचा. तुम्ही जर बघायला गेला जर बघायला गेला तर तब्बल दोन लाख एकाहत्तर हजार अर्ज, दोन लाख बहात्तर हजार अर्ज फक्त आणि फक्त सीपी मुंबई पोलीस घटकामध्ये कॉन्स्टेबल मेल कॅन्डिडेटसाठी आलेले आहेत, लक्षात ठेवायचं. तर प्रत्येक घटकासाठी, प्रत्येक समांतर आरक्षणासाठी एकाच दहा प्रमाणात जरी मुलं घेतली तर कित्येक मुलं बाहेर पडण्याचा विचार करू शकताय का तुम्ही? कित्येक मुलं बाहेर पडतात विचार करा. मुली सगळ्या मिळून एक लाख एकवीस हजार ते एक लाख पंचवीस हजार अर्ज आहेत मुलींचं, आणि एकट्या कॉन्स्टेबल मुलांचा अर्ज तब्बल दोन लाख बहात्तर हजार अर्ज आहेत, लक्षात ठेवायचं. मग एवढी मोठी स्पर्धा मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं होतं की सीपी मुंबईला मुलांसाठी किती मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आहे हे तुमच्यापर्यंत मांडलेलं होतं. तो तो व्हिडिओ जो ज्या मुलाने सिरियस पद्धतीने घेतलाय त्याला एक काल असेल की आपल्याला लेखित मार्क जास्त पाडल्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय कोणताही नाही आहे. आणि आपल्याला आतापासून सरांचा व्हिडिओ बघितल्यापासून कोणत्याही पद्धतीनं दोन मार्क, चार मार्क, सहा मार्क, आठ मार्क, दहा मार्क कशा पद्धतीने वाढवता येतील कशा पद्धतीने मिळवता येतील इकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर मुलांचे जे मार्क कमी पडलेत अशा मुलांसाठी आजचा व्हिडिओ सुद्धा महत्वाचा आहे. आणि लेखीसाठी काय करायचं हा सुद्धा प्रश्न होता. लेखीसाठी कोणतं पब्लिकेशन वाचायचं, काय वाचायचं, हा मोठ्या प्रमाणात सगळ्या विद्यार्थ्यांचे मला प्रश्न होते. तर पहिली गोष्ट सांगतोय, फिजिकलला मार्क कमी पडलेत का? येस, डेफिनेटली मुलांना या क्लायमेटचा त्रास झालेला आहे. कट ऑफ आहे तर वर खाली होणार आहे शंभर टक्के. एसईबीसी बघितला असेल, ईडब्ल्यू एसचा बघितला असेल तर कट ऑफ हा खाली वर शंभर टक्के होणार आहे. बाकी घटकांचे सुद्धा कट ऑफ हे वेगवेगळ्या पद्धतीने लागणार आहेत. त्यावेळेचे असलेले अर्ज असतील, त्यावेळेचे असलेली कॉम्पिटिशन असेल, त्याच पद्धतीने त्यावेळेचं असलेलं क्लायमेट असेल, अशा पद्धतीने मुलांचा हाल झाल्यामुळं कट ऑफ हा वर खाली होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. याचबरोबर मी ज्यावेळी कट ऑफ सांगितलेला आहे त्यावेळी मी विनंती केल्या काही विद्यार्थ्यांना, सगळ्याच कट ऑफमध्ये जेवढे जेवढे कट ऑफ तुम्हाला मी सांगितलेले आहेत त्या सगळ्या कट ऑफसाठी मी सांगितलं होतं की कम कमात कमीत कमी एक दोन ते तीन मार्क तुम्ही जास्त घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी चाळीस ते बेचाळीस सांगितलंय तर तुम्ही एक दोन मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढेल. येस, जरी कट ऑफ लागला तर चार मार्क कमी पडले किंवा चार मार्क सॉरी कट ऑफ जर कमी लागला आणि चार मार्क जास्त पडले तर त्याचं बेनिफिट तुम्हाला ओव्हरऑल जे काही टोटल जे टॅली होते मार्कांची, म्हणजे ग्राउंड प्लस लेखी, त्यावेळी तुम्हाला बेनिफिट भेटणार आहे, लक्षात ठेवायचं. असा विषय नाहीये की मी मुद्दाम कमी सांगितलं असेल कट ऑफ आणि तुम्ही मुद्दामच कमी मार्क घेत असाल तर मग ते चुकते. मी प्रत्येक कट ऑफ बनवायच्या अगोदर सांगतोय की मी विनंती करतोय प्रत्येक कट ऑफ वेळी की बाबा दोन ते तीन मार्क किंवा चार मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न करा, त्याचं बेनिफिट तुम्हाला ओव्हरऑल मार्कांमध्ये शंभर टक्के भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर तुमच्या मनामध्ये प्रश्न जे होते की मुलांना लेखीला मार्क कमी पडलेत का, तर येस, डेफिनेटली मार्क कमी पडलेले आहेत. तीस बत्तीस म्हणजे जे मुलं चव्वेचाळीस होती ती बेचाळीस चाळीस वर आल्यात, जे मुलं चाळीस वर होती ती छत्तीस वर आल्यात, छत्तीस सदतीस अडतीस वर होती ती बत्तीस वर आल्यात, एकतीस वर आल्यात, आणि तीस बत्तीस होती ती सव्वीस सत्तावीस वर आलेले आहेत, आणि जी सव्वीस सत्तावीस तीस होती ती सगळी पंचवीसच्या आतमध्ये आल्यात, डिस्क्वालिफाय होऊन बसलेत अगोदर. ही वस्तुस्थिती आहे सीपी मुंबई पोलीस भरतीची, समजलं? त्यामुळे मुलं ही जास्त प्रमाणात बाहेर पडण्यात लक्षात ठेवायचं. रेशो जरी मुलांचा जरी अर्ज जास्त आले असतील, काही मुलांना असं वाटतं की जास्त अर्ज आले त्यामुळे जास्त मुलांचं सिलेक्शन होणार आहे, असा विषय नाहीये. जो त्यांनी अटी घातल्या त्या अटीप्रमाणेच एकाच दहा प्रमाणातच लेखीला घेणार याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं एवढी मोठी कॉम्पिटिशन असताना कट ऑफ कशा पद्धतीने लागणार, काय लागणार हा पार्ट वेगळा आहे. पण आता आपल्याला काय करायचं आहे, लेखीवरती फोकस मोठ्या प्रमाणात करायचा आहे. तुमच्या मनातला दुसरा प्रश्न जो आहे की सर मला बत्तीस पडलेत, ना चौतीस पडलेत, मग छत्तीस पडलेत, मला तीस पडलेत, एसईबीसी ईडब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना तर तीस अठ्ठावीस बत्तीस तरी पडले तर त्याचे सिलेक्शनची प्रोसेस किंवा जे काही लेखीला क्वालिफाय होण्याचे चान्सेस ते सुद्धा आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. याच्या आधी कधी एवढा कट ऑफ कमी लागलेला नव्हता. ओके, त्याला सुद्धा कारण आहे, ते वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगितले की मराठा आरक्षणाचा विषय आहे किंवा जे काही दाखले आहेत ते मुलांना मिळाले नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने मुलांनी फॉर्म त्याच्यामध्ये भरला नाही, डायरेक्टली मुलं ओपनला गेलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ओपनचे काय झाले, कॉम्पिटिशन वाढलेले आहे. परिणामी जे अदर बॅकवर्ड क्लास वगैरे आहेत त्यांचा जो कट ऑफ आहे तो कमी लागत आहे.
सो अशा पद्धतीने मुलांचा प्रश्न होता की सर मार्क कमी पडलेत, मला डिमोटिवेट होतोय, मला लेखीला काय करायचं कळत नाही, मला मार्क कमी पडलेत, मग मी बसेन का, आणि बसलो तर लेखीला क्वालिफाय होईन का, मग लेखीचा अभ्यास करू की नको करू, असे हजारो प्रश्न पडलेत पोरांना, मुलींना सुद्धा पडलेले आहेत. तर त्या सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना मी विनंती करतोय, या वेळेचा कट ऑफ हा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लागलेला लक्षात ठेवायचं. काही घटकांचे हाय लागलेत, काही घटकांचे कमी लागलेत, काही घटकांचे मीडियम लागलेत, अशा पद्धतीने हा कट ऑफ विभागला गेलेला लक्षात ठेवायचं. त्यामुळे जेव्हा मी सांगतोय त्यापेक्षा दोन तीन मार्क जास्त करा. अजून सुद्धा कारागृहाचं ग्राउंड शिल्लक आहे. ज्या मुलांच्या हातातनं ज्या मुलांच्या हातातनं कॉन्स्टेबलचं ग्राउंड गेलंय, ज्या हातात ज्या मुलांच्या हातातून चालकचं ग्राउंड गेलंय, त्या सर्वांच्या विद्यार्थ्यांना सूचना करतोय की कारागृहाचं ग्राउंड हे आठ तारखेपासून सुरू होते. त्या मुलांकडे लय मोठी संधी आहे. पुणे कारागृह असेल, औरंगाबाद असेल किंवा छत्रपती संभाजीनगर नवीन नाव आहे, अशा पद्धतीने नागपूर असेल, मुंबई असेल, अशा पद्धतीने वेगवेगळ्या घटकांमध्ये ज्यांनी फॉर्म भरले त्या मुलांसाठी अतिशय महत्वाची संधी असणार आहे. त्या ग्राउंडला तुम्हाला जर मार्क कमी पडले तर शंभर टक्के तुमचं डिस्क्वालिफिकेशन होणार लक्षात ठेवायचं. परत तुम्ही झिरोतून सुरुवात करा आणि परत पुढच्या भरतीची तयारी करा, ज्याच्यामध्ये राजकारण लय मोठं असणार आहे आणि ज्याच्यामध्ये स्पर्धा ही मोठ्या प्रमाणात असणार आहे. अशा पद्धतीनं परत झिरोतून सुरुवात करू नका, त्यापेक्षा आहे ते ग्राउंड चांगल्या पद्धतीने द्या. सोबत लेखीचा अभ्यास कसा करायचा ह्याचा सुद्धा प्रश्न तुमचा होता. दुसरी गोष्ट, आम्हाला मार्क कमी पडलेत सर, आम्ही सुरुवात करू का, याचं एक उत्तर देतो जाता जाता. तर लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना मार्क कमी पडले त्यांनी सुद्धा हार मानू नका. कट ऑफ जरी कमी लागला शेवटच्या टप्प्यामध्ये, शेवटच्या कट ऑफला जर तुम्ही बसला, कमीत कमी कट ऑफला जर बसला रे बसला तर तुम्हाला चॅलेंज आहे की तुम्हाला दहा मार्क कमीत कमी जास्त घ्यायला पाहिजे. दहा ते बारा पंधरा मार्क जरी जास्त घेतले तरी सुद्धा तुम्ही ओव्हरऑल ओव्हरऑल याच्यामध्ये जे काही सिलेक्शन क्रायटेरिया आहे त्या लिस्टमध्ये शंभर टक्के तुम्ही लागणार म्हणजे लागणार. त्या मुलग्यापेक्षा पंधरा मार्क जरी तुम्ही जास्त घेतला, त्याला समजा साठ पडले आणि तुम्हाला पडले पंच्याहत्तर, झालं तुमचं सिलेक्शन, झालं तुमचं सिलेक्शन. चला, अशा पद्धतीने ही सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून सांगतोय पहिल्यापासून की ग्राउंडला मार्क जास्त पडले म्हणून लय आनंदाने हे करू नका, द्विगुणित करू नका. आणि लेखीला जरी कमी पडला तरी सुद्धा हार मानू नका म्हणून सांगतोय. बत्तीस पडलेत, चौतीस पडलेत, छत्तीस पडलेत, काय पडलेत ते पडलेत, अभ्यास मात्र करायला विसरू नका. कारण की लेखी ही दिसून येत नाही म्हणून अजून पण सांगतोय, फिजिकल दिसतंय, तुमच्या स्पीडमधनं कळतंय किंवा अंदाजित पोरग सोळाशे मीटर पाच दहा मध्ये मारते, चल मुलगी अंदाजे दोन चाळीस मध्ये मारते, कळून येते त्याच्या स्पीडवरनं. एक दोन राऊंड मारले की कळून येते सगळ्या गोष्टी. त्याचे स्टेपिंग असेल, त्याचे हँड मुवमेंट असेल, त्याची बॉडी लँग्वेज असेल, त्याचा स्टॅमिना असेल, सगळ्या गोष्टी लगेच समजून येतात. पोरग्याला उभा केलं की त्याच्या बॉडी लँग्वेजवरून कळून येते की बाबा हे काय पट्ट्याचं पोरग आहे, काय पटाईतलं पोरग आहे. समजलं काय म्हणतोय? सो एवढा विषय खूप महत्वाचा आहे की लेखीला कोण सांगू शकत नाही, उभा केला आणि सांगू शकतोय का बघा की याला शंभर पैकी नव्वद मार्क पडतील, हिला शंभर पैकी चौऱ्याण्णव मार्क पडतील, कोणी सांगू शकत नाही. तुम्ही काय पळता हे दिसतंय, पण तुम्ही काय लिहिताय, कुठलं उत्तर टिक करताय, किती मार्क पडणार आहेत, जोपर्यंत अँसर की येत नाही, जोपर्यंत फायनल रिझल्ट लागत नाही लेखीचा, तोपर्यंत कोणी सांगू शकत नाही. ना आम्ही सांगू शकतो ना डिपार्टमेंट सांगू शकते, कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळं ज्यांनी ज्यांना मार्क कमी पडले त्या त्या विद्यार्थ्यांना ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर एक चॅलेंज देतोय तुम्हाला की तुम्हाला जरी पन्नास पैकी बत्तीस मार्क जरी पडले असतील तर तिकडे शंभर पैकी तुम्हाला नव्वद, जवळजवळ नव्वद ब्याण्णव मार्क पडायची धमक तुमच्यामध्ये पाहिजे. त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार, एवढं लक्षात ठेवायचं.
पाठीमागचं एक उदाहरण देतो तुम्हाला यासाठी. एका विद्यार्थ्याला अठ्ठेचाळीस मार्क पडलेले होते फिजिकलला आणि त्याच मुलग्याला लेखीला चाळीस मार्क पडले. अठ्ठेचाळीस प्लस चाळीस अठ्ठ्याऐंशी मार्क, ओपनचं पोर झालं डिस्क्वालिफाय, डिस्क्वालिफाय. आणि मी त्याला तेच वेळी सांगत होतो, ज्यावेळी तो वर्कआउट करत होता त्यावेळी त्यानं माझं दुर्लक्ष केलं. काही ठिकाणी माझ्या समोर आल्यानंतर मला तो टाळायचा आणि निघून जायचा. त्या विद्यार्थ्यानं मला त्याच वेळी फोन केला की सर मी चुकलोय कुठेतरी. त्यावेळी मी तुम्हाला टाळत होतो पण स्वतः फसत होतो हे स्वतःला कळालं नाही, एवढं लक्षात ठेवायचं. मग ज्यावेळी त्याला चूक कळाली त्यावेळी त्याला सांगितले की आता सुरुवात झिरोतनं नको करू, आता सुरुवात अनुभवातनं कर. आणि ज्या ज्यावेळी गुरु मानतोयस तर गुरु समोर आल्यानंतर बोलायची इच्छा ठेवायची, लक्षात ठेवायचं. ज्यावेळी आम्हाला तुम्ही टाळाल त्यावेळी शंभर टक्के तुम्ही फसणार, आम्ही फसत नसतोय. उद्या वर्दीवर तुम्ही चढणार आहे, आम्ही चढणार नाहीये. प्रामाणिकपणा एक गुरुचा असतोय, एक भीती असते मनामध्ये की सर दिसले तर काय सांगणार, ओरडले ते ओरडू देत, आपल्यासाठीच असणार आहे ते. यस, मी त्याला तेच सांगत होतो, दोन टाइम तू झोपून प्रॅक्टिस करतोय, दोन दोन तास अठ्ठेचाळीस मार्क not a joke. पन्नास पैकी ओपनचं पोरगा अठ्ठेचाळीस मार्क पाडले, not a joke. Okay ठीक आहे. पण त्याच वेळी त्याला सांगितलं होतं सुरुवातीला की ज्यावेळी तू दोन तास वर्कआउट करतोय त्यावेळी तुला चार तास स्टडी करायला पाहिजे. त्यावेळी त्याने पूर्णपणे लक्ष केलं होतं. आणि ज्यावेळी त्याने फिजिकलला क्वालिफाय झाला त्यावेळी त्याला लक्षात आले की आता लेखीला मला काहीच नाही, मी काहीच करायला नाही, आता मी काय करणार. पंधरा दिवस पेपर लागला, पंधरा दिवसात पेपर लागल्यानंतर अभ्यास झाला पंधरा टक्के, पेपरला आलं त्यातलं सात आठ टक्के, त्या वाघ्याला त्यातलं आलं पाच टक्के बरोबर, म्हणजे किती पडले चाळीस मार्क झालं. अठ्ठेचाळीस प्लस चाळीस अठ्ठ्याऐंशी मार्क. काय करायचे अठ्ठ्याऐंशी मार्क काय करायचे ओपनचे? ओपनचं मिनिट किती लागते तुम्हाला माहिती आहे, मुंबई असू दे किंवा अदर डिस्ट्रिक्टचा असू दे. अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलांनी आपल्याला फसवले, मी नाही फसवलं त्याच्यामध्ये, त्यांचं त्यांना त्यांना कळालं आणि त्यानंतर ते पेटून उठले. काय उपयोग नाही, त्यावेळी सगळ्या गोष्टी निघून गेलेल्या होत्या, तुमच्या तलवारी बो बोथट झालेल्या होत्या, धार मात्र सगळी गेलेली होती आणि तुमच्याकडे फक्त पश्चाताप हा एक चार अक्षर शब्द राहिला होता, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे जीव तोडून सांगतोय काही गोष्टी, बाबांनो ह्या गोष्टी सिरियसली करा, त्या गोष्टी सिरियसली करायलाच पाहिजे. आज सुद्धा व्हिडिओ काही मुलं बघून झाल्यानंतर स्किप करतील, निवांत राहतील, काय बोलते सर काय माहीत, जाऊ तिकडे आम्हाला काय करायचं आहे. ज्यावेळी तुमच्यावर वेळ येईल त्यावेळी शंभर टक्के करणार आहे. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात एक स्टेज असतो, लक्षात ठेवायचं. त्या स्टेज त्याच वेळी त्यानं गाजवावं लागतो, नसेल तर वय निघून जाईल, वय निघून गेलं की एम एस एफ आलं, होमगार्ड आलं, संपलं संपलं, लक्षात ठेवायचं. त्यामुळं बी सिरियसली, मी ज्या गोष्टी सांगतोय त्या गोष्टीसाठी सांगतोय की लेखीला मार्क सॉरी फिजिकलला मार्क कमी पडले तर आम्ही करू का, तर शंभर टक्के तुम्ही तयारी करा, शंभर टक्के तुम्ही तयारी करायची. त्याचा बेनिफिट तुम्हाला बेनिफिट तुम्हाला लॉंग टाइम भेटणार, लक्षात ठेवायचं. आतापासून नोट्स करा, येणारी काही भरती आहे त्या भरतीवरती तुम्ही जर आतापासून नोट्स काढले तर त्यासुद्धा त्याचा सुद्धा उपयोग पुढच्या नवीन पोलीस भरतीला होणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे हार मानू नका, आतापासून सुरुवात करा. शेवटचा प्रश्न खूप महत्त्वाचा तुमच्यातला की सर कुठले पुस्तक घेऊ, कुठले पब्लिकेशन करू, पेपरला एक महिनाच राहिलाय, पेपरला एक महिनाच राहिलाय. ज्यावेळीपासून व्हिडिओ बनवायला चालू केलं त्यावेळीपासून ओरडतोय, प्रत्येकाला ओरडतोय हक्कानं. तुम्हाला बघितलं नाहीये, तुम्हाला पाहायला नाहीये, कधी बोललेलं नाही, कधी भेटलेलं नाहीये, पण तुम्हाला मी माझाच समजतोय, आमच्याच घरातला समजतोय, म्हणून प्रत्येकाला कळकळीची विनंती करतोय की बाबांनो अशा पद्धतीने करा. तुम्हाला ग्राउंडला जास्त पडलंय म्हणून तुम्ही किंग नाही लक्षात ठेवा, लेखी त्याच्या दुप्पट आहे लक्षात ठेवा. आणि ती जर तुम्हाला काढता आली काढता आली तरच आणि तुम्ही किंग असणार लक्षात ठेवा, नसेल तर नाही आहे. तुम्हाला ऐंशी प्लस पंच्याऐंशी प्लस मार्क पाहिजे म्हणजे पाहिजेच, तर तुम्ही कुठेतरी तुमचा ठाव ठिकाणा लागेल, नसेल तर तुमची एक सीट गेली म्हणून समजायचं आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये एकच महिना राहिलाय आणि मला मुलं विचारतात कुठलं पब्लिकेशन घेऊ, कुठला क्लास लावू, कुठलं काय करू. त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, तुम्ही तुमच्या पुस्तकांवरती किंवा आता तुमच्याकडे जे काही गोष्टी असतील, सोर्स जे काही पुस्तक असतील, जे काही पब्लिकेशन असतील, तेच जे तुम्ही मागे एकदा दोन वेळा जर वाचला असाल, एक दोन वर्षामागं, एक दोन एक वर्षामागं, तेच रिपीट करा, तेच रिपीट करा. मी इथं कुठल्याही पद्धतीनं कुठलीही ॲडव्हर्टाइजमेंट करायला करत बसत नाही, लक्षात ठेवायचं. हे पुस्तक घ्या, ते पुस्तक घ्या, हा डिस्काउंट आहे, ते डिस्काउंट आहे, असलं की आपल्याला आवडत नाही आणि अजून पण करायला नाही. विद्यार्थी विचारतात तरी पण कधी तर सांगेन, पण त्यांच्या आग्रहास्तव सांगेन, पण आता वेळ कमी आहे, आता वेळ कमी आहे, तुम्ही करायचं काय तर तुम्ही पाठीमागे जे काही केलंय, पाठीमागे एक दोन वेळा पुस्तक वाचला असाल, जेणेकरून एकदा रीड केलं तर तुमच्या डोक्यामध्ये त्या गोष्टी जातील, असे काही बुक्स असतील तर तेच रिपीट करायचं आहे. ज्या मुलांचा अभ्यास जास्त प्रमाणात झालाय त्या मुलांसाठी सांगतोय, तुम्ही जर पॉईंट नोट्स काढले असतील, काही गोष्टी इम्पॉर्टंट असतील त्याला स्टार मार्क केला असाल तर ते रिपिटेशन करा, रिव्हिजन करा. मॅथ्स रिझनिंगला काही ट्रिक्स केले असतील त्याचं वारंवार रिव्हिजन करा, त्या पद्धतीनं गणित सोडवा परत एकदा शेवटच्या स्टेजमध्ये परत एकदा सोडवून जायचं आहे. मराठी व्याकरण पण त्याच पद्धतीने आहे, काही महत्वाच्या संधी वगैरे प्रयोग आहे, हे आहे ते, त्याच्यामध्ये काही ट्रिक्स वगैरे केल्या असतील तर त्या एकदा हाता हाताखालून घालून जायचं आहे, डोळ्याच्या नजरेखालून घालून जायचं आहे, तर नंतर तुम्हाला मार्क चांगले पडतील. मी कोणतेही पब्लिकेशन सांगू शकत नाही, कोणतेही सोर्स सांगू शकत नाही, लक्षात ठेवायचं, कारण की लगेच विद्यार्थ्यांचे माइंड बदलतात की सर असेच पैसे मिळवले, सर तसेच पैसे मिळवले, आम्हाला त्याची काही गरज नाही, लक्षात ठेवा. आपण काय कुठलं पुस्तक लिहिलेलं नाही, लक्षात ठेवायचं, ठीक आहे. सो आम्ही काय बाजारामध्ये मुलांसाठी काही वेगळा विषय करायला यायला सांगायला नाही. मुलं वेगवेगळ्या पद्धतीने विचारत होती की इंजेक्शन कुठलं घेऊ, कुठली एनर्जी ड्रिंक घेऊ, कुठली पावडर घेऊ रनिंगसाठी, हे करू. आजपर्यंत एक सुद्धा कुठलीही सजेस्ट करायला नाही, लक्षात ठेवायचं. कारण की आपला आपल्या चटणी भाकरीवरती विश्वास आहे, आपला आपल्या मातीवरती विश्वास आहे, आपला आपल्या हार्डवर्कवरती विश्वास आहे, त्यासोबत स्मार्टवर्कवरती सुद्धा विश्वास आहे. अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे शेवटच्या घटकामध्ये लक्षात ठेवा, कुठलं पुस्तक वाचू, हजार पुस्तक आहेत समोर, दोन चार पुस्तक समोर आहेत, ढीग आहेत मोठा, चक्कर येऊन पडाल अशी पुस्तकं समोर ठेवू नका. एकच घ्या, चांगला स्मार्ट स्टडी करा, डोक्यानं स्टडी करा, अजिबात निगेटिव्ह लोकांच्या संपर्कात राहू नका. काय होईल कसं होईल I don't know, पण आपल्याला चांगला द्यायचा एक आत्मविश्वास ठेवा डोक्यासमोर, एकच आत्मविश्वास समोर ठेवायचा आणि त्याला तुम्ही फोकस करायचा आणि तिथून पुढे तुम्ही जायचं. जरी अभ्यास नाही झाला तरी सुद्धा आत्मविश्वासानं काही गोष्टी सोडवता येतात, ते तुमच्याकडे असणं गरजेचं लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुमचे जे प्रश्न होते मगापासून सगळे उत्तर त्याला दिलेले आहे, त्यामुळं या सगळ्या गोष्टी फोकस करा.
जरी गोष्टी कमी असतील तर लक्षात ठेवा, मॅक्झिमम मार्क पाडायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे, मॅक्झिमम मार्क पाडायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपलं सिलेक्शन व्हायला सोपं जाईल. समजलं? सो खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअपची लिंक सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही सुद्धा ग्रुप जॉईन करायचे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथेच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.